तर आता मी इथं घालते कालवणाला. भात शिजला इकडं. उशीर झाला या. दिवसभर आराम करण्याचा परिणाम असा असतो. संध्याकाळी मग सगळे कामे, अजून कपडे धुवायचे ते. तर गाणं वाजते, तुम्हाला ऐकायला येते का नाही काय माहिती. उगाच कॉपीराईट यायचं लय आधीच त्याची लय भीती आहे मला कॉपीराईटची. पटपट बनवून घेते, अजून चपात्या करायच्या त्या. आणि पाणी गरम केलं, आता मला आंघोळ करायची वाटते, त्याशिवाय अंगातला आळस काय जाणार नाही. आणि तुम्हाला अवतार दाखवते माझा कसा झाला आहे ते. सकाळीच म्हणलं होतं मी का, म्हणजे तुम्ही आधीचा ब्लॉग बघितला त्याच्यात कॅमेरा पकडायला कोणी नाही माझ्याकडं, माझे मीच हँडल करते सगळ्या गोष्टी. जाळी इजला तोपर्यंत. आज यांनी जळण फुटले, त्यामुळे आता काही टेन्शन नाही. भरपूर दिवस, 8 दिवस तरी बघायला नाही लागणार मला वाटते. तर झाले आता माझं मीठ वगैरे टाकले. आता मला भाजीला लसूण सोलायचं आहे. यांनी मी भांडी घासत तोपर्यंत भाजी निवडून ठेवली. आधी सगळं आत नेते आणि मग करते. पाणी गार व्हायचं माझं तोपर्यंत. तर आता मी थोडंसं स्वतःच आवरले, म्हणजे आंघोळ बिंघोळ केली, फ्रेश झाली. तर आता कुठंतरी मला बरं वाटतंय. तर मी मगाशी माझा अवतार दाखवला नाही. केस विस्कटली होती, कपाळाला टिकली नव्हती आणि तोंड तर बघण्याच्या लायकीचं पण नव्हतं. तर चला आता आटा म्हणजे सॉरी पीठ मळले आणि चपात्या लाटायच्या इथे. 8:30 वाजता आम्हाला जेवायला लागतं, तर उशीर नको व्हायला. झालं फक्त चपात्या आणि भाजी करायची. तर लसूण विसून सोललं असेल ते बाहेर बसलात म्हणल्यानंतर ना, तर सोनूच हातपाय धुते आणि लागते मार्गाला. स्वेटर घालते पहिल्यांदा, कारण बाहेर हाताची वाट लागते. चला, मी मग अशी माझा अवतार दाखवला नाही, लक्षातच नाही आले. पटपट आणि आवरायला घेतलं, कारण पुढची पण ओढ असते त्यामुळे. आणि दाखवण्यासारखा नव्हताच मला, तरी येऊ पण वाटत नव्हतं कॅमेऱ्यासमोर, म्हणून मी व्हिडिओची स्टार्टिंग पण आज केलेली नव्हती. म्हणलं राहू देत, जसं आहे तसं दाखवलं होतं.
हॅलो, नमस्कार, मी सोनू. आता मी करते बाहेर चुलीवर स्वयंपाक आणि
<laughs> पप्पाला दाखव.
दाखवते की. काय मम्मी?
आणि आता मी चपाती लाटते, झालेत माझ्या माझ्या. आता ही पीठ ठेवणार आहे मी आता पुरतं.
हा,
भात काय झालं?
काय नाही.
बंद झालं कसं?
अहं. इकडे बघा, हे आमचे
दिसतंय का तरी ग बाळा? लाईट बंद झाली बघू.
आमचे साहेब.
आमचे साहेब झाले चालू.
आ झालं का? आमचे साहेब इथं आहे ते. आणि मम्मी करते चुलीवर भाकरी. भाकऱ्या नाही, चपात्या.
पप्पा साहेब मी कोण नोकरानी?
हो. आणि पप्पा नेतात ते सामान आतमध्ये बघा.
पप्पा मला मदत करू लागतं तर.
आणि मी
हा, तू पण लागते मला मदत करू.
मी पप्पा संध्याकाळचं मदत करते तर, आणि मी सकाळी उठल्या उठल्या मम्मीला सामान देऊ लागते.
चपाती दाखवा.
एका चपाती इथं.
चुलीवरच्या चपात्या म्हणजे सगळं छान होतं बरं का, चुलीवरचं मस्त होतं सगळं.
हं. मस्त होतं कालवण ही, पण का तिली करत नाही आम्ही.
आणि लाईट जाते आमच्याकडे. इथं बघा ऊस ऊस काढायची मशीन आली का नाही, त्यामुळं लाईट सारखी हलती.
बघा. हो, इकडे बघा. आणि आपण हेच आमचं बघा.
बघू चालू तरी आहे का? हा हाय हाय हाय.
थांब, टोपी करू दे.
भाजी धुवायची राहिली ना.
बघा असंच.
ह्याच्या मगाशी तुम्ही जी पिठाचं काढलेलं का नाही, त्याच्या मोठी कढई आहे ना.
आणि ही बघा, इथनं गार पण लागतं ठेवायचं. इटा इटा काढायच्या इत्या, इटा काढून काढायच्या इत्या, काढून घ्यायच्या, लावायच्या इत्या. पण लावलं आता पप्पा नाही.
थांबा मी तुम्हाला सोनूला दाखवते, बघू दे माझ्याकडे. कारण ना तुम्हाला सोनूचं बोलणं लय आवडतं ना, तिने व्हिडिओमध्ये बोललेलं. बोला. माझा स्वेटर घातलाय आणि तिला तो आवडतोय, तिचा स्वेटर तिला घालायला आवडेना, माझा स्वेटर घालून पडते सारखी.
आणि इकडं गावाच्या बाकड्याला, आपल्या आपल्या गावाच्या बाकड्याला चांगले असते त्या.
हा म्हणजे तिचं म्हणणं आहे गावाकडच्या भाकरी भारी असते आणि तिला असं बंगला बिंगला आवडत नाही बरं का. म्हणजे आम्ही आता भाड्यानं राहत होतो का नाही, तर तिला ते आवडत नव्हतं, ती मोठी घरं, किचन कट्टा हे सगळं तिला आवडत नव्हतं. तिला असं आवडतं. आता ही शेड आहे ना, तर तिला असं वाटतं की
हे मम्मी, कानात तेल घालायचं आहे ना.
हा तिला वाटतं की सपार असावं आपलं, आणि तिची लाईफ ती आहे, तिला जास्त आनंद त्यात भेटतो. चुलीवरचा स्वयंपाक करायला किंवा सारून काढलेलं असं तिला भारी वाटतं. पण असं फरशी बिरशी ना अजिबात आवडत नाही तिला.
हा
<laughs>
नाही. आता इकडं
थांबा मला चपातीला तेल लावू द्या.
ते दाखवते की मी.
थांब, मी दाखवते सर.
मी ते दाखवते काय?
काय दाखवते?
ती दिसते की.
इथनं दिसतं का? ती दाखवते तुम्हाला ऊस काढायची मशीन आली नाही तर ती दाखवते म्हणत्या.
हा.
आणि ही जळण इतकं भारी आहे ना, म्हणजे मला फुकावं नाही लागलं अजिबात, आपोआप सगळा जायला लागत होता.
इकडे ते दाखवते. माझ्याकडे दाखव. हाय, हॅलो, नमस्कार. आजी, टीव्ही बंद कर. बघा, ताशी बनवून आलाय मम्मी भाजी. बघू शक.
काय नाही, मिरच्या बिरच्या टाकणार नाही. सोनूच्या दाताखाली एखादी जरी मिरची आली ना, बघा लाईट गेली. मी दिसते का?
दिसते.
मिरची जर आली ना तर ती खात नाही, त्यामुळे मिरच्या नाही, फक्त लसूण टाकणार आहे.
मम्मी आता असं वाटतंय तुम्हाला मम्मीचा चेहऱ्याला भाड्या या. हो हाय. मम्मी जास्त पण बघा इकडं चुलीवरच्या बाकड्या, चुलीवरची भाजी चांगलं असतं. इकडे बघा जलन, इकडं हाय जलन आमचं. इकडं तुळशीचं पण झाड आलं.
आता मला एडिट करताना लय त्रास होणार आहे, कारण
बघा.
तर आता झाली माझी भाजी बनवून. थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकलं ह्याच्यात. आणि मला एका ताईची कमेंट आली होती, एक मिनटं. हां, लाईट सारखी ये जा करते, लय वैताग आलाय लाईटीनं. ती मशीन चालते ना, तिला वायर तुटते, त्यामुळं मग सारखी लाईट जाते. बाकी ह्या असल्या चमच्यानं हलवत जाऊ नको, लाकडी चमचा वापरायचा, कारण असल्यानं कडवट होती भाजी. पण काय काय भाजी नाही होत बरं का, एखादी भाजी होती मग ती म्हणते ते मेथा मेथी काय त्याच्यामुळे होत असेल, नाहीतर जर वेळेस नाही होत. आता मला वाटते मागची पेंडी त्याच एकाच माणसाकडून घेतलेली, पण ती पेंडी कडू नाही लागली, पण ह्याचा वासच कडवाट येतोय, असं का काय माहिती. तर चला आता सगळ्यांना भूक लागली, जाते पटकन घेऊन आतमध्ये. आता ही काटकं इजवावी लागतील. तर आता घेतलंय जेवायला आणि सोनूला पण इथं ताट वाढलंय. बसली तिकडे स्वेटर घालायला, गार लागते आणि गरम होत असल्याने स्वेटर काढलाय. दर खा.
तर चला आता घेतो जेवण. या तुम्ही पण जेवायला ना. आता ब्लॉग इथंच एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. संध्याकाळी घेतलेला, दिवसभर लाईट नव्हती. लाईट होती का आज दिवसभर? आणि आता पण ये जा करते, त्याच्यानं तुम्ही समजून घ्या. माझ्याकडे फक्त 60% चार्जिंग होतं, त्याच्यावरती मी काय बघितलं नाही. ब्लॉग अपलोड केल्यानंतर न घेणंच झालं नाही मोबाईल हातात. तर आता चला म्हणलं आज संध्याकाळी वाईज थोडं चार्जिंग केलं, ते पण ह्यांनी आल्यावर ना, तर मी तर लावला पण नव्हता, कारण हे आल्यानंतरच लाईट आलेली. थोडं चार्जिंग केलं आणि त्या सगळ्या चार्जिंगमध्ये आता व्हिडिओ घेतला आहे. आता एडिट करायचं आणि अपलोड करायचं. तर चला बाय बाय, उद्या भेटू एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय. तर जेवणं बिवणं झाले आणि डबल आलो आहे आम्ही शेकायला, कारण थंडीच इतकी आहे. मला तर काही भूक नव्हती, माझ्या तोंडाला काही चव नाही. मी थोडंसंच खाल्लं आहे, जास्त नाही खाल्लं, एक चपाती पण नाही खाल्ली. गार लागते लय म्हणून आलोय. आणि इतर बाई अजून खाते आज. दुरात का उभी राहिले इकडं? ओके, आता ब्लॉगचं एंड केली होती मगाशी जेवताना, म्हणलं चला आता एकदा हे पण येतं ना.
खावा.
का हे पण येतं आता शेकायला बाहेर.
खावा.
जेवताना ना पाय इतकं गार गार पडलेलं की बासच. चप्पल घालूनची सवय लागली तर स्वयंपाक करताना पण असं वाटतं की चप्पलच काढायला नको.
माझं तर बासच.
पडशील खाली, बस. इटांची बनवली चूल, त्यामुळे ती अशी दिसती. जर बनवलेली असती ना अशी.
पाय पडाल सर पोरे.
हो पडेल वाले, इकडे सारा.
परत तू तिथे जा.
नको, धूर लागतो तिथं.
तू फातगाडी इतकं कशाला घालून बसली?
कोण मी?
मग काय?